हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता इथे वेळ झालेली आहे दुपारची आणि काल मी इथेच माझा ब्लॉग एंड केला होता. त्यानंतर मी इथूनच पुन्हा दुसरा ब्लॉग जो आहे तो स्टार्ट केला आहे. तर आता वेळ झालेली आहे दुपारची आणि अनुष्का पण आली आहे कॉलेजवरून आणि ती आली, जेवण वगैरे केलं. त्यानंतर तिला म्हणजे काहीतरी गोड खाण्याची इच्छा झाली होती. तर मी बोलली की चहा बिस्किट वगैरे खातेस का? तर ती बोलली की नाही, ते नाही पाहिजे मला. तर मी बोलले तुला जे काही खाऊ पाहिजे असेल ते दुकानमधून जाऊन घेऊन ये. तर तिला दुकानला पण जाण्याचा कंटाळा आला होता, कारण की उन्हाच्या ह्याच्यामध्ये आली होती दुपारी कॉलेजमधून, त्यामुळे तिला बाहेर जाण्याचा पण कंटाळा आला होता. आणि मी तर सहसा मी जात नाही कुठं दुकानला वगैरे. तर त्यामुळं मग माझ्या डोक्यात आयडिया आली की पोटमाळ्यावरती एका डब्यामध्ये मुरमुरे ठेवलेले आहेत आणि गूळ पण आहे थोडासा. तर मग मी विचार केला की गोड खायचा आहे तर त्या मुरमुऱ्याचे लाडू बनवून देते तिला, म्हणजे तिला गोड खाण्याची इच्छा आहे ती ती पण पूर्ण होईल आणि हे मुरमुऱ्याचं म्हणजे वापर पण होईल. कारण की हे मुरमुरे जे आहेत ना, हे आम्ही ते हे बनवायला भेळ बनवायला आणले होते. तर थोड्याशा मुरमुऱ्याची भेळ बनवली होती आणि थोडेसे बाकी होते, तर त्याचंच काहीतरी बनवून द्यावं म्हणून हे केले. तर आता इथे जे मुरमुरे होते ना, तर ते सगळे मी कढईमध्ये व्यवस्थित असं भाजून घेते. म्हणजे जो गॅस आहे ना तो स्लो ठेवायचा, जास्ती हे नाही करायचं आणि हलक्या ह्याच्यामध्ये ना ह्याला भाजून घ्यायचं. कारण की असं भाजून घेतलं ना तर जे मुरमुरे नम पडलेले असतात ना ते कडक होतात आणि कुरकुरीत होतात. कारण की मी स्टीलच्या डब्यात मुरमुरे ठेवले होते, त्यामुळं थोडेसे नम झाल्यासारखे झाले होते. तर याला अशा प्रकारे मी कढईमध्ये जेव्हा भाजून घेतलं ना तेव्हा मग व्यवस्थित असे कुरकुरीत असे झाले होते मुरमुरे. हे बघा, असे असे फुटत होते हाताने हे केल्यावरती. तर आता व्यवस्थित हे मुरमुरे भाजून झालेले आहेत. तर आता हा जो गूळ आहे ना तो साधारणतः एक वाटी मी गूळ घेतला होता. तर त्याचे म्हणजे असं थोडे थोडे तुकडे केले होते, चाकूनी गूळ कापून घेतला होता. आणि आता कढईमध्ये ना थोडंसं एक चमचाभर तूप टाकून त्यामध्ये हा गूळ जो आहे तो मेल्ट करायला ठेवणार आहे मी, कारण की याचा पाक बनवायचा होता गुळाचा आणि त्या पाकामध्येच हे मुरमुरे टाकून त्याचे लाडू बनवायचे होते. तर त्यासाठी मी इथे एक चमचा तूप टाकलेला आहे आणि तूप जे आहे ते हलकंसं गरम झालं की त्यामध्ये लगेच हा गूळ टाकणार आहे, बाकी याच्यामध्ये दुसरं काही ॲड करणार नाही. आणि गूळ अशा प्रकारे व्यवस्थित असा मेल्ट करून घ्यायचा आणि जेव्हा गुळाचा व्यवस्थित असा पाक तयार होईल ना तेव्हा ते चेक करण्यासाठी ना एक वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये असं गुळाचा एक थेंब टाकून बघायचं. तो गुळाचा थेंब जर असं चिकटलेला दिसला ना तर लगेच समजायचं की पाक तयार झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये मग मी हे मुरमुरे टाक टाकले. थोडेसे मुरमुरे शिल्लक ठेवले होते, कारण की गूळ मी थोडासाच घेतला होता, त्यामुळे जास्ती सगळेच मुरमुरे टाकले नाहीत मी. आणि त्यानंतर मग हे सगळं एकजीव करून घेतलं आणि लगेच हात जो आहे ना, हात पाण्यामध्ये बुडवायचा आणि त्याच्याने लग लगेच लाडू बांधून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी हे सगळे लाडू बांधून घेतले. आणि हे लाडू ना जेव्हा माझी मुलं बालवाडीत वगैरे होते ना तेव्हा त्या टायमाला हे लाडू त्यांना शाळेत भेटायचे आणि मुलं खूप आवडीने खात होते हे लाडू आणि काही चिक्की वगैरे असं भेटायचं त्यांना शाळेमध्ये, तर ते आवडीनं खात होते. तर अनुष्काला हे लाडू खाताना ना त्या दिवसाचीच आठवण आली की मम्मी आम्हाला शाळेमध्ये पण असे लाडू भेटत होते असं सांगत होती ती. आणि खरंच खूप म्हणजे एकदम साधे सोपे लाडू आहेत, पण म्हणजे खूप छान लागतात. आणि जेव्हा पण मुलं असं काहीतरी गोड खायला हे करतील ना तेव्हा अशा प्रकारे काहीतरी आयडिया करायची. आणि तिळाचे म्हणा किंवा हे मुरमुऱ्याचे म्हणा, हे लाडू बनवायला अतिशय सोपे आहेत. तर हेच बनवून द्यायचं पटकन, म्हणजे कमी वेळेमध्ये पण होतं आणि जास्ती काही त्याला पसारा वगैरे काढायची गरज नाही. तर आता इथे माझे सगळे लाडू जे आहेत ते बनवून झालेले आहेत. तर त्यानंतर हे जे भांडे होते ते सगळे वॉश बेसिनमध्ये टाकले मी. आणि गूळ जो आहे तो चिटकला होता कढईला, त्यामुळे त्याला थोड्या वेळ भिजू द्यावं लागेल, लगेच ते घासता येणार नाही. त्यामुळे मी कढईमध्ये पाणी भरून ठेवलं भिजण्यासाठी आणि तोपर्यंत मी हे किचन जे आहे ते साफ करून घेते, कारण की आता गोडाचं पदार्थ बनवला होता म्हणल्यावरती मुंग्या लगेच लागणार, त्यामुळं लगेच किचन मी क्लीन करून घेतलं. तर फ्रेंड्स आता इथे वेळ झालेली आहे संध्याकाळची. तर इथे संध्याकाळच्या पाच वाजलेले आहेत आणि मी इथे स्वयंपाक करायला सुरुवात करणार होती. तर त्या अगोदर माझी रोजची सवय आहे, किचन क्लीन असो किंवा कसंही असो, तर ओल्या कपड्याने एकदा किचन प्लॅटफॉर्म पुसून घेते आणि गॅस स्टोव वगैरे पुसून घेते आणि त्यानंतरच इथे बाकीचे भांडे वगैरे स्वयंपाक करण्यासाठी घेते. आणि आता इथे मी भाकरी बनवायची तयारी करत आहे, कारण की साहेबांचा फोन आला होता आणि साहेबांनी सांगितलं की येताना मी चिकन घेऊन येणार आहे, त्यामुळं भात आणि भाकरी वगैरे बनवून ठेव. पण मी ऑलरेडी म्हणजे कुकरला डाळ भात लावलं होतं, त्यामुळं डाळ भात आणि थोडंसं चिकन आणा म्हणून सांगितलं मी, कारण की आम्हाला असं अर्धा किलो लागतं चिकन, म्हणजे फक्त चिकनच बनवायचं म्हणलं तर. पण आता डाळ पण बनवली होती, त्यामुळं मी स साहेबांना सांगितलं की फक्त पाव किलो घेऊन या चिकन, कारण की डाळ वगैरे बनवलेली आहे. त्यामुळं मग <clears throat> आता इथे मी भाकरी वगैरे बनवून घेते आणि साहेब पण गाडीला बसलेले आहेत, त्यामुळं लवकरच ते येतील, म्हणजे माझ्या भाकरी बनवून होईपर्यंत साहेब येतील घरी.
आणि आता इथे जस्ट माझ्या भाकरी वगैरे बनवून झाल्या होत्या, तेवढ्यातच साहेब आले. आणि मी ना ॲक्च्युली त्यांना सांगायला विसरली होती की घरामध्ये टोमॅटो आणि कांदे संपलेत. तर साहेब गेटपर्यंत आले आणि त्यानंतर मी त्यांना फोन केला की टोमॅटो आणि कांदे संपलेत, त्यामुळं त्यांना रिटर्न जावं लागलं. आणि तिथून मग जाऊन त्यांनी कांदे, टोमॅटो वगैरे, कोथिंबीर वगैरे सगळं घेऊन आले. आणि असं होतं कधी कधी, म्हणजे घाई गडबडीमध्ये म्हणजे विसरून जातो आपण, काय घरामध्ये संपलं आहे काय आहे हे सगळं विसरून जातो, म्हणजे होतं कधी कधी. तर आता इथे हे टोमॅटो जे आहेत ते फ्रीजमध्ये ठेवते आणि कांदे जे आहेत ते बाहेरच्या जाळीमध्ये ठेवते. आणि लगेच इथे चिकन वगैरे धुवून घेते मी. आणि फक्त आता भाजी बनवायची राहिली होती, बाकी सगळा स्वयंपाक झाला होता, त्यामुळं आता भाजी बनवायला स्टार्ट केली आहे. कारण की एकदा बसलं ना बोलत मग पुन्हा उशीर होतो आणि उशीर झाला तर मग सकाळी साडेतीनला उठायचं असतं आम्हाला, त्यामुळं जेवणाला संध्याकाळच्या उशीर नाही झाला पाहिजे आणि वेळेवरती जेवण जेवण झालं पाहिजे याची मी काळजी घेते. तर आता इथे मी चिकन वगैरे धुवून घेतलं. आणि फ्रेंड्स, आत्ता मी ही चिकनची भाजी कशी बनवते ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे आता पाव किलो चिकन आहे, <laughs> कारण की संध्याकाळचा टाईम आहे आणि थोडंसं आणलं होतं चिकन. तर मी अगोदर ना चिकन स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर त्याच्यामध्ये ना एक चमचा हळद टाकली आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकलं आणि त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली. तर मी इथे वाटलेली अद्रक लसूण जे होतं ना ते थोडंसं कमी होतं, त्यामुळं मी ते मॉलमधून आणलेलं पॅकेट होतं ना अद्रक लसणाची पेस्ट, तर त्याच्यातलं थोडंसं पेस्ट टाकून घेतली याच्यामध्ये. आणि फ्रेंड्स, प्रत्येकाची म्हणजे प्रत्येक भाज्या बनवण्याची प्रत्येकांची पद्धत वेगळी वेगळी असते. तर आता काही जण इथे कांदा वगैरे बारीक चिरून त्याच्याने फोडणी देतात, पण मी याच्यात कांदा वगैरे काही टाकला नाही. फक्त म्हणजे हळद, चवीपुरतं मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट एवढंच मी टाकून घेणार आहे. आणि याच्याने थोडंसं एक चमचाभर तेल टाकून यालाच फोडणी देणार आहे. तर ही अशी पद्धत आहे ना, ही आमच्या गावाला पण अशीच पद्धत असते. आणि थोडंसं अळणी वगैरे त्याचा रस्सा वगैरे काढला ना तर एकदम टेस्टी रस्सा लागतो अळणी चिकनचा किंवा मटण. मटण पण बनवताना आम्ही अशा पद्धतीनेच बनवतो.
तर आता इथे मी ही नॉनस्टिक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये एक चमच्याभर तेल टाकलं, कारण की आता पुढे याच्या पुढे मसाला वगैरे तळण्यासाठी पण तेल लागणार होतं, त्यामुळं फक्त एकच चमचा तेल टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे अद्रक लसणाची पेस्ट, हळद आणि मीठ टाकलेलं चिकन जे आहे ते मिक्स करून व्यवस्थित आता याच्यामध्ये घेते. आणि याच्यामध्ये लगेच पाणी टाकायची गरज नाही, कारण की चिकनला तर पाणी सुटतं हे तर तुम्हाला माहितीच आहे. चिकन असो किंवा मटण असो, थोडा वेळ असं वाफेवरती शिजू द्यायचं आणि मग त्याला पाणी सुटलं ना, मग त्याचं पाणी आटेपर्यंत त्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. तर मी ते झाकून ठेवलं कढई आणि त्याच्या बाजूलाच इथे पाणी गरम करायला ठेवलं थोडंसं, कारण की आता हे पाणी जेव्हा चिकनचं पाणी जेव्हा आटेल ना तेव्हा मग त्याच्यामध्ये हे गरम पाणी टाकता येईल. तर त्यासाठी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं, म्हणजे जेवढा आम्हाला रस्सा पाहिजे होता तेवढंच पाणी ठेवलं. तर आता इथे बाजूलाच आता भाकरी केलेला जो तवा होता त्याच्यामध्येच मी आता चिकनसाठी ज्या काही मसाला वगैरे भाजायचा तर त्या तव्यावरती मी भाजून घेणार आहे. तर आता इथे चिकनचं पाणी जे आहे ते आटलं होतं, तर त्याच्यामध्ये मी हे गरम प केलेलं पाणी जे आहे ना ते याच्यामध्ये टाकून घेतलं. इथे आता चिकन बनवण्यासाठी ना मी काय काय मसाला घेतला आहे हे तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड्स, आता इथे मी थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि त्यानंतर अद्रक घेतले एक इंचाची, त्यानंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या होत्या, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि दोन मीडियम साईजचे कांदे होते, एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि तीन मिरच्या आणि थोडंसं कढीपत्ता घेतला होता. तर आता याच्यामध्ये ना मी अगोदर खोबरं जे आहे ते व्यवस्थित असं भाजून घेते. तर याला ना भाजण्यासाठी थोडंसं मी तेल टाकणार आहे आणि त्यानंतर थोडंसं लालसर असं होईपर्यंत हे खोबरं मी भाजून घेतलं. तर अशा प्रकारे इथे खोबरं भाजलेलं आहे. आणि त्यानंतर आता मी हा जो कांदा आहे ना तो मी थोडासा नॉर्मली असा भाजून घेणार आहे. जास्ती याला काळपट वगैरे करायची गरज नाही. नॉर्मली हे जे जेवढे काही मसाले आहेत ना ते जास्ती मी काळपट वगैरे करत नाही. तर आता इथे बघा एकदम नॉर्मली असा कांदा भाजलेला आहे, म्हणजे एकदम म्हणजे जास्ती भाजायचा नाही, कच्चेपणा फक्त गेला पाहिजे त्याचा एवढंच. तर आता इथे हे टोमॅटो पण आहेत तर ते सुद्धा मी हलके असे भाजून घेणार आहे. आणि आता इथे जेवढे भाजायचे मसाले होते तेवढे भाजून झालेले आहेत, म्हणजे कांदा, खोबरं आणि टोमॅटो भाजून झालेला आहे. तर आता मी हे सगळं जे आहे ते वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये.
आणि तोपर्यंतच इथे बाजूला चिकन पण शिजलेलंच होतं ऑलमोस्ट. तर आता म्हणजे काही काही जण ना डायरेक्टली फोडणी देतात चिकनला, पण तसं केलं ना तर ते थोडंसं मीठ वगैरे जास्ती, ती पीस जे असतात त्याला मीठ वगैरे व्यवस्थित लागत नाही आणि चव जास्ती चांगली लागत नाही. त्यामुळे मी असं हळद, मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकून याला असं उकडून घेते चिकनला. तर आता इथे मी अगोदर खोबरं वाटून घेतलं, कारण की खोबरं जरा लवकर वाटत नसतं, त्यामुळं अगोदर फक्त खोबरं वाटून घेतलं. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि त्यानंतर इथे अद्रक टाकते. एकच इंचाची अद्रक घेतली, जास्ती अद्रक वगैरे घेतली नाही. त्यानंतर हे भाजलेले टोमॅटो आणि भाजलेले कांदे हे सगळं मी थोडंसं वाटून घेतलं. त्यानंतर जारमध्ये थोडीशी जागा झाली, मग लगेच मी कोथिंबीर पण त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि थोडासा कढीपत्ता पण घेतला होता, तर कढीपत्ता पण टाकला. आणि दोन मिरच्या घेतल्या होत्या, हिरव्या मिरच्या, तर त्यासुद्धा याच्यामध्ये टाकल्या होत्या. तर हिरव्या मिरच्या टाकल्या ना, फक्त दोनच हिरव्या मिरच्या टाकायच्या, जास्ती नाही टाकायच्या, पण त्याच्याने थोडंसं वेगळी टेस्ट येते. काळा मसाला तर असतोच आपला, पण थोडंसं हिरव्या मिरच्या टाकल्या ना तर त्याच्याने जरा चांगली टेस्ट येते. त्याच्यामुळे मी फक्त दोन का होईना पण मिरच्या टाकते त्याच्यामध्ये. तर आता हे सगळं जे आहे ते एकदम बारीक असं मी वाटून घेणार आहे, कारण की ते दाताखाली नाही आलं पाहिजे खोबरं वगैरे काही. त्याच्यासाठी एकदम बारीक एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेणार आहे याची. तर आता इथे सगळं माझं वाटून झालेलं आहे. आणि हे मिक्सर काढायचं आणि ठेवायचं थोडंसं झंझटमारीच आहे माझ्या इथे, कारण की थोडंसं तिथे हे भरण्या वगैरे ठेवलेल्या असतात, तेलाची बॉटल वगैरे असते आणि हे मिक्सरवरती डबे वगैरे ठेवलेले असतात, तर एवढा पसारा काढावा लागतो, त्यामुळं मला ते मिक्सर काढायचं जरा कंटाळाच येतो. तर आता इथे सगळी भाजीची तयारी जी आहे ती झालेली आहे. तर आता इथे चिकन शिजलेलं आहे आणि मी लगेच याला फोडणी देऊन घेते. तर इथे आता थोडासा रसा जो आहे तो आटला होता, त्यामुळं थोडंसं गरम पाणी मी करून घेते, कारण की एकदमच कमी झाला होता रसा. आणि आता इथे बघा तेवढं तर साहेब आले होते मला इन्स्ट्रक्शन द्यायला, कारण की <laughs> म्हणजे साहेब जे आहेत ते मास्टर शेफ आहेत, त्यांना चिकनची मटनची भाजी जी आहे ती जरा चांगली जमते, त्यामुळं ते मला सांगत होते की असं कर तसं कर हे ते. तर त्यांना ना तिखट भाजी खायला आवडते, ते चिकन असो मटन असो तिखट भाजीच त्यांना आवडते. म्हणजे नॉनव्हेज जे आहे ना ते सपक केलं तर त्यांना अजिबात आवडत नाही. तर ते सांगायला आले होते की अजिबात सपक वगैरे करू नको, व्यवस्थित कर, तिखट झणझणीत झालं पाहिजे.
तर आता इथे हा वाटलेला मसाला जो आहे ना तो तेलामध्ये व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा. म्हणजे साधारणतः पाच सहा मिनटं असं याला फ्राय करायचं, म्हणजे याचा कच्चेपणा पूर्ण निघून जातो आणि त्याला कडनी तेल सुटायला चालू होतं. आणि जेव्हा कडनी तेल सुटायला सुरुवात झाली की तेव्हा समजायचं की आपला मसाला व्यवस्थित फ्राय झाला. त्यानंतर मी याच्यामध्ये एक चमचा घरगुती काळं तिखट टाकलं. एक चमचा म्हणजे थोडंसं जास्ती होतं, तर म्हणजे आम्हाला जेवढं लागतं तिखट तेवढं टाकलं. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड टाकली, अर्धा चमचा धनेपूड टाकली आणि त्यानंतर हा एव्हरेस्टचा मसाल्याचं पॅकेट होतं तर ते अर्धं राहिलं होतं, तर तेवढं अर्धं मी याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि हा घरगुती मसाला जो आहे ना काळा मसाला, त्याचं थोडंसं असं गाठ तयार झाली होती, कारण की ती तेलामुळं वगैरे होत असते. तर ते व्यवस्थित फोडून हे मिक्स करून घेतलं. आणि हे जे सगळं पावडरचे मसाले आणि हे वाटलेला मसाला हे व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं. आणि त्यानंतर हे शिजलेलं चिकन जे आहे ते याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि आता याच्यामध्ये मी सुक्कं वगैरे काही बनवलं नाही. आणि सुक्कं जर बनवायचं असेल ना तर मी ह्याच मसाल्याने बनवत असते. म्हणजे अर्धा मसाला त्याची भाजी बनवायची आणि अर्ध्या मसाल्याचं सुक्कं चिकन बनवायचं, असंच मी बनवत असते. पण आता इथे पाव किलो चिकन होतं त्यामुळं मी सगळं जे आहे त्याची पूर्ण भाजीच बनवून घेतली. आणि आता इथे भाजी वगैरे सगळी तयार झाली. त्यानंतर त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली मी आणि झाला माझा सगळा स्वयंपाक तयार. तर आता आम्ही लगेच जेवायला घेणार आहोत. आणि नॉनव्हेजचं जेवण म्हणलं की मग कांदा आणि लिंबू तर आलाच आला, कारण याच्याशिवाय हे जेवण जे आहे ते पूर्ण होत नाही. तर आता इथे मी कांदा कापून घेते आणि लिंबू पण कापून घेते. आणि त्यानंतर लगेच आमचे जेवणं वगैरे झाली आणि आज थोडंसं लवकर जेवण झालं होतं, त्यामुळं आम्ही हां शतपावली करायला निघालो होतो. तसं तर रोजच जेवल्यानंतर थोडंसं फिरलं पाहिजे बाहेर, म्हणजे जेवण हजम होतं. पण साहेबांना सकाळी लवकर जावं लागतं आणि दिवसभर काम करून येतात, त्यामुळं थकलेले असतात, त्यामुळं ते म्हणजे असं फिरायला वगैरे थोडासा कंटाळा करतात. पण आज थोडंसं लवकर जेवण झालं होतं, त्यामुळं आता आम्ही दोघंजणच निघालो होतो. पोरांना चला म्हणलं तर पोरं नको बोलले, त्यांचा अभ्यास बाकी होता. आणि साहेबांचं चाललं होतं आपलं की त्यांना ह्या बिल्डिंगमध्ये फ्लॅट घ्यायचा होता, पण ही थोडंसं उशिरा बिल्डिंग तयार झाली, त्यामुळं आम्ही पाठच्या बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेतला होता.
तेव्हा बनली नव्हती ना, नाही तर मी इथंच घेतला.
एकदम रोडच्या बाजूला आहे ना इथं.
रोडच्या बाजूला बाजूला कसं ही यूज घेतला असता ना, हे व्ह्यू असा व्ह्यू कुठला खराब नव्हता, असं नव्हतं.
तर फ्रेंड्स, आता चला तर मग आम्ही निघालो आहोत शतपावली करायला आणि सोबतच आईस्क्रीम पण खायला. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.